टिळक जयंती उत्सव भव्यतेनं साजरा. टिळकांचे खापरपंतू ॲडव्होकेट कुणाल टिळक आणि श्रीमती श्रुतिका टिळक यांची सपत्नीक उपस्थिती. नाशिक रोड लोकमान्य टिळक उत्सव आणि जीर्णोद्धार समितीच्या वतीनं नाशिक जिल्ह्यातील एकमेव पण दीर्घकाळ दुर्लक्षित असलेल्या लोकमान्य टिळक यांच्या स्मृतीस्थळी एकशे एकोणसत्तरावी जयंती अत्यंत अभिमानाने आणि प्रेरणादायी वातावरणात साजरी करण्यात आली. विशेष प्रसंगी लोकमान्य टिळकांचे खापरपंतू ॲडव्होकेट कुणाल टिळक हे स्वतः उपस्थित राहिले होते. भारतात राष्ट्रीय शिक्षण धोरण या विचाराचा पाया लोकमान्य टिळकांनीच घातला होता. ते प्रत्येक भारतीय नागरिकाला त्यांच्या बोलीभाषेत शिक्षण मिळावं यासाठी कटिबद्ध होते. तसेच त्यांनी या स्मृतीस्थळाच्या जीर्णोद्धारासाठी सर्वतोपरी साथ देण्याचं आश्वासन दिलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रोहन देशपांडे यांनी केले. सूत्रसंचालन संध्या कुलकर्णी यांनी पार पाडले, तर आभार प्रदर्शन सुजाता पाठक यांनी केले. कार्यक्रमाचे संयोजन रोहन देशपांडे, संग्राम फडके, विशाल उपाध्याय, संतोष जोशी, डॉक्टर शुभांगी रत्नपारखी, पंकज मिश्रा, अनंत कुलकर्णी, अभिजित कुलकर्णी, अजिंक्य साणे, सचिन कुलकर्णी, शंतनू देशपांडे, मंथन नाईक, सुधनवा कुलकर्णी, संध्या कुलकर्णी, सुजाता जोशी, प्रदीप देशपांडे, भूषण बाजपेयी यांनी केले. कार्यक्रमाला भाजपा चिटणीस लक्ष्मण सावजी, गोखले एज्युकेशन सोसायटीचे सचिव डॉक्टर राम कुलकर्णी, नाशिक रोड ब्राह्मण सभेचे अध्यक्ष मुकुंद कुलकर्णी, ज्येष्ठ नेते दत्ता गायकवाड, नाशिक रोड मनपा विभागीय अधिकारी श्रीमती प्रज्ञा त्रिभुवन तसेच भाजपा मंडळ अध्यक्ष शांताराम घंटे, योगेश भगत, माजी नगरसेवक संभाजी मोरुस्कर, अशोक सातभाई, राम डोपे, प्रशांत दिवे, मित्रमेळा संघटनेचे कन्नू ताजने, संत साहित्य अभ्यासक अविनाश गोसावी, शिवसेना उबाठाचे अस्लम मणियार, योगेश गाडेकर, माजी नगरसेवक कन्हैया साळवे, व्यापारी बँकेचे संचालक सुधाकर जाधव, अंबादास पगारे, सतीश निकम, श्याम बडोदे, नगरसेविका दीपाली कुलकर्णी, मनसेचे नितीन धानापुणे रिटेक मनसेचे नितीन धानापुणे, संदीप आहेर, शशी चौधरी, उमेश भोई, प्रमोद साखरे, सुरेश घुगे, सोनाली कुलकर्णी, बांधकाम व्यावसायिक अनिल कुलकर्णी, सुनील काळे यांच्यासह परिसरातील असंख्य नागरिक आणि टिळक प्रेमींनी उपस्थिती दर्शविली. या जयंतीनिमित्त टिळक स्मृतीस्थळाच्या जपणुकीसाठी समितीनं ठोस पावले उचलण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
लोकमान्य टिळक यांचा. सर्वप्रथम मी लोकमान्य टिळक उत्सव जीर्णोद्धार समिती, बरोबर ना, लोकमान्य टिळक उत्सव जीर्णोद्धार समिती यांचे आभार मानतो की त्यांनी मला या नाशिकच्या या धर्तीवर मला आज लोकमान्य टिळक जयंती सोहळ्यानिमित्त बोलवलं आणि आपणा सर्वांना मला भेटायची संधी प्राप्त झाली, त्याबद्दल सर्वप्रथम आपणा सर्वांचे, सर्व टीम मेंबर्सचे मी खूप खूप आभार मानतो. आपण खूप एक चांगला असा स्तुत्य उपक्रम इथे ह्या वर्षीपासून चालू केलेला आहे. दोन हजार आठ पर्यंत चालू होता हा उपक्रम असं आता कोणीतरी सांगितलं. मध्ये त्याला थोडासा खंड पडला होता, पण आता परत एकदा हा कार्यक्रम, जयंतीचा कार्यक्रम दरवर्षी चालू राहणार आहे हे ऐकूनही बरं वाटलं. आणि त्यामध्ये इतके सारे युवक, थोर, ज्येष्ठ सर्वच एकत्र जमून इथे हा कार्यक्रम साजरा करतात हे बघूनही खूप खूप आनंद वाटतो. उपस्थित आमचे सर्वांचे भारतीय जनता पार्टीचे मार्गदर्शक, माझ्याबरोबर प्रवक्ता म्हणून काम करत असलेले आमचे सर्वांचे मार्गदर्शक लक्ष्मणजी सावजी, खरं तर त्यांनी दिशा दाखवलेली होती, त्यांनी पावसातच भाषण केलं, त्यामुळे मला तिकडे भाषण <laughs> कसं करायचं हा प्रश्न पण होता. लकीली इथे परत डायस आणल्यामुळे आता पाऊस पडला तरी मी इथेच उभं राहून भाषण करीन, <laughs> तिथे परत डायस हलवण्याची काही गरज नाही. <laughs> लक्ष्मण सावजींनी मार्गदर्शन केलंय, त्या दिशा दाखवली आहे, त्यामुळे त्या त्यानंतर सर्वांचे आवडते असे प्राध्यापक डॉक्टर राम कुलकर्णी सर आणि उपस्थित सर्वच नाशिक शहरातील सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करणारे बंधू व भगिनी, लोकमान्य टिळकांविषयी आता सावजी सरांनी पण आणि कुलकर्णी सरांनी पण खूप अनेक पैलू आपल्याला सांगितले आहेत. खरं तर त्यामध्ये अक्षरशः त्यांचा पूर्ण जीवनपटच आपल्यासमोर दोघांनी मांडलेला आहे, असं थोडक्यात मांडलेला आहे असं मी समजू शकतो. त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक असे पैलू होते, अनेक असे खंड होते जे इतके तीव्र होते, इतके तीव्र होते त्या काळासाठी की आपल्याला आपण जाणू पण शकत नाही की त्यावेळेला कसं त्यांनी व त्यांच्या परिवारांनी त्याला सामोरे गेले असतील. तीन राजद्रोहाचे खटले त्यांनी त्यांच्या आयुष्यात ते सामोरे गेले.